आपके करीब हम रह गए, अपना नसीब तुम्हें कहते हैं भैया, अरमा भी है तुम्हें पान बारा. हा, रानू दिदीला पण खेळू दे की, रानू दिदीला पण खेळू दे. राजू भाऊ कदम, क्रांतिकारी जय भीम दादा, मानाचा जय भीम, स्वाभिमानाचा जय भीम तुम्हाला. लाईव्ह वर स्वागत आहे राजू भाऊ तुमचं, मनापासून धन्यवाद तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल. आणि राजू भाऊ, माझ्या एखाद्या व्हिडिओला कमेंट करा ना हो, तुम्ही मा- मागे पण माझ्या लाईव्हला आले होते बघा. घ्या भाऊ एक मोबाईल घ्यायचा आहे राजू भाऊ, काय सांगू तुम्हाला, आता जरा अडचण चालू आहे हो. एवढं चॅनल चॅनल मोनो होस तर फक्त अडचण आहे बघा. चॅनल मोनो झाला की मग घेतो मोबाईल मग दुसरा. तरुण, लाईव्ह झाला आपली लाईव्ह. राजू भाऊ केले की राजू भाऊ एखादी कमेंट केली का तुम्ही माझे आता लेटेस्ट व्हिडिओला करा ना प्लीज, कारण की माझं चॅनल खूप स्लो चालू आहे हो दोन तीन दिवसापासून. अं, फक्त हजार, दोन हजार, तीन हजार असेच व्ह्यूज यायला लागले, वळे वरती चाललंच नाही बघा. कमेंट पण करा ना राजू भाऊ. लवकर. अं, हो राजू दादा, चॅनल मोनो होईल बरं का. पहिले पण हाफ मोनो माझं रिजेक्ट झालं कॉपीराईटमुळे, पण आता परत मी अप्लाय केलं नाही का. होईल दोन तीन दिवसात, चार पाच दिवसात काय होतं होईल नाही का. धन्यवाद बरं का राजू भाऊ. अं, होईल लवकर. तुम मनापासून धन्यवाद राजू भाऊ, मनापासून धन्यवाद. आणि नलिनीताई, क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, मानाचा जय भीम, स्वाभिमानाचा जय भीम. अं, सध्या व्ह्यू डाऊन आहेत. हो हो राजू भाऊ, आता सध्या व्ह्यू डाऊन आहेत माझे. अं, जवळपास चार ते अं, पाच ते सहा व्हिडिओला म्हणजे व्ह्यूजच नाहीत, म्हणजे हजाराच्या वरती, म्हणजे दोन हजाराच्या वरती चालले, दोन तीन हजार, बस दोन तीन हजारच व्ह्यूज येतात. दोन तीन हजार, दोन तीन हजार असेच व्ह्यूज यायला लागले फक्त. नाहीतर पहिले तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार असेच व्ह्यूज यायचे, चाळीस, एक लाख. या चाय प्याला, गुळाचा चहा आहे बघा. होती गुलामी गळ्याला दोरी, होती गुलामी गळ्याला दो, राष्ट्रगीत म्हणाया चोरी, कार्य भीमाच आलंय कामी, कार्य भीमाच आलंय कामी, ती सव्वीस जानेवारी.
अमर दादा, कुठे आहात तुम्ही? कुठे आहे तुम्ही दादा? दादा, आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये आहो. अं, जय भीम, जय संविधान. दादा, आता चहा घेतला बरं का. आम्ही झाला का चहा पाणी? हो विक्रम दादा, आता चहा आता चहा पाणी घेतलं बघा विक्रम दादा. आणि संघर्ष, जय भीम, जय संविधान. ताई, खरं तुमचं मनापासून धन्यवाद ताई, तुम्ही लाईव्ह आल्याबद्दल. आणि नलिनी ताई, आमच्या संघर्ष नारीचा ताईला पण सबस्क्राईब, या ताईला पण सपोर्ट करा, या ताईला पण सबस्क्राईब करा. आणि आमचे गुरु चंदूभाऊ गायकांबे यांना पण सपोर्ट करा. नलिनी ताई प्लीज, चंदू कांबे यांचं चॅनल मोनिटाईज झालेलं आहे. दादा, तीन नंबर लाईक डन. धन्यवाद विक्रम दादा, मनापासून धन्यवाद. जाऊ का तिकडे? मग मुख्य बस. आणि बोला, काय झालं चंदूभाऊ? गोल गोल फिरत आहे, नेटवर्क जरा प्रॉब्लेम आहे, जरा क्षमा असावी.